ऐक ग, देवा देवा देवा, दमलं.
बरं दमला लगेच. अगं, माझा हात लय दुखतोय. हा, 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 हा.
दमून आलो ग.
मग काय करू?
पाणी बिनी तरी आणजा जा. हात दुखतोय आणि हे दुखतंय आणि ते दुखतंय आणि घरात यायचं खोटीच माणसानं.
कोणी सांगितलं जायला बाहेर? जायचं नाही ना बाहेर.
काहीतरी काम असते ती तुझ्या.
तुम्हालाच तेवढी काम आहे ती. आई, घरातलं काम करून करून ग हात दुखायला लागले माझे. आह, लय दुखतोय हात. हा, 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 हा. मोडणं बी झाले ते बोट. काय आणलंय? एवढा बाजार कसला केलाय?
आता काय तुला सांगायचं, तुझ्या सासरवाडीची माणसं बसू देते का मला?
आता त्यांनी काय केलंय? उगं जिथं बघावं तिथं त्यांची नावं घेत बसायचं.
आता तुझी माणसं म्हणल्यावर त्याचं काय ना काय उचापते आहे तेच की जिंदगी. त्यांनी
टोचते ते का सारखी तुम्हाला?
त्यांनी जेव्हापासून माझं लगीन लावून दिलं तेव्हापासून.
भलं झालं म्हणायचं, भलं. कोण देत नव्हतं ती बघा की.
<laughs>
ओयो.
बरं, चहा बी तर ठेवू जाता काय?
आलात का लगेच? माणसं असं माणूस बसलं म्हणलं का तुम्हाला बघवतच नाही. जरा बसलंय आता तुम्ही कसं दमून आला तसं मी पण दमूनच बसले ना. तुम्ही बाहेर मार्केटला गेलं म्हणजे काय मी घरात काय आराम करत होती का? किती काम असली घरात. चहा बनव म्हणा, चहा बनव. बनवते चहा. सांगा बरं, पतीने चायपतीमध्ये अंतर काय सांगा?
<laughs> आता ह्या सगळ्या गोष्टी विचारायच्या आता आहे का वेळ मला सांग?
हात दुखतोय माझा, तेवढाच विरंगुळ होईल. हात राहिला की बनवते की चहा. बरं तेवढं सांगा मला. बोलताय का नाही का येतच नाही तुम्हाला काय? का नुसतं मोठं मोठं बोलाय येतं?
अगं पतीन चायपतीचा आता काय विषय आहे मला सांग? अगं चहाला जाळ नाहीतर उकळ नाहीतर काय करायचं ती कर, सगळं तर तुझ्याच हातात आहे ना.
चांगलं बोलताच येत नाही का? जेव्हा बघितलं तर वाकडच बोलता हा माणूस.
चांगलं काय बोलायचं तुझ्या संग? चांगलं बोलायला तू ऐकते कधी माझं? तास झालं तुला सांगतोय आल्यापासून चहा दे, चहा दे, चहा दे.
प्यायचा आपण चहा प्यायचा ना.
पुढचंच फनगाडा फुडते. पिशवीत काय आणलंय, पिशवीत काय आणलंय, पिशवीत काय आणलं, बघू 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 पिशवीत काय आणलं.
नाही पण काय आणलंय काय जरा बघू. काय आपण खाल्लं पिल्लं काय भजन जिलेबी काय कुरमुरे मेवा बिवा आणलाय का बघू ना जरा.
अगं आणलं असेल काहीतरी, काहीतरी असेल. तुझ्या एकतर घरचे आहेत ना ती पण जगू देत नाहीत आणि तू पण इथं घरात जगू देत नाही.
सोडा हो सगळं तुम्ही पानचटपणा. काय आणलंय काय बघू जरा. नाही एवढा उशीर बाजार करतो तर घामाघूम झाला. काय आणलं बघू, ताकद चोरी आहे का? दाखव ना काय आणलंय. खाऊया ना मग, चहा बनवते नाही मस्त वेगळे. काय आणलंय?
तुला सांगितलं ना मी.
माझ्यापासून काय लपवायचं आहे, शेवटी मी बघणारच आहे ना. पण आताच दाखवा ना काय आणलंय काय.
हा बघ दर.
काय हे काय? हो हो, व्यवसाय चालू आहे का धंदा? का कुठं गबाळ गावलं? एवढं काय करायचं ह्याला? का पुरायचं कुठं?
आता आणलंय ती कशाला आणलंय, काय आणलंय, आता नको फनगाडा फोडूस.
एवढं आलं
दे जाय ती कोणाला तरी
कुणाला?
आयरात.
कुणाच्या आयारात एवढं? मरते ते एवढं खाऊन आता टिकत बी राहत बी नाही, खराब बी लगत होतंय. कोणाला द्यायचंय? अहो बोलचाल का नाही?
आता
एवढं एवढं वजन कुणाला द्यायचंय?
आता कुणाची पत्रिका आली काल आपल्याला?
हा मग नवीन काय खोळ आलंय का डोक्यात? हा अहो पण एवढं आलं ते तरी काय करणार आहेत? त्यांना लागलं तर ते जाऊन आणतील ना थोडं. आता त्यांनी तरी काय करायचं ह्याचं? काय गरज आहे का? आणि एवढं वागवत आपण घेऊन जायचं आता तिकडे? बाई माझ्या नाही होणार. कोण घेऊन जाणार आहे? तुम्हाला जमायचंय?
दोन चार माणसं लावता ती न्यायला.
नाही तर काय, सामान घ्यायचं, पोरं उचलायचे का तुम्हाला वडवडत तिकडे घेऊन जायचं का ह्याला वडत न्यायचं?
अगं जसं तुझं डोकसं तसं तुझ्या घरातल्याचं डोकसं. <laughs> सगळी सारखीच आहे ती का? ती का माझ्यासारखी आहे ती दवा? <laughs>
तुमचं कसलं डोकं आहे? कसलं आहे? कशाला आणलंय? कोणी सांगितलं शहाणपणा करायला? मला विचारता नाही आलं. एक फोन करून विचारायचं की मी घेतोय म्हणून. का फुकट मिळालंय? फुकट मिळालंय का?
तिथं माझा बाप भाऊ बसला होता ते रस्त्यावर, ये रे बाबा ये, आला आला बरं झालं लागा चाटदिशी ये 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 <laughs> धरण्या जा.
मग एवढं कधी चहाला घरात नाही आणलं तुम्ही आणि एवढं कडला बिल्ला मारला?
हांडाला मारला, चोरून आणलं.
मग अरे एवढं कोण आणतं? लोकांच्या घरात एक भगुलभर चहा जरी करायचा असेल तरी एवढं आलं नसतं.
उगाच माझं डोकं खाऊ नको. तुला मी सांगितलं ते तू ऐकत जा माझ जरा. उगाच.
कोणी सांग कशाला आणलंय, कशाला आणलंय? आता हे माघारी तर कोण घ्यायचं, घेणार नाही ना.
काल लग्नाची पत्रिका वाचली नाहीस तू? मी वाचलीस का नाही काल तू लग्नाची पत्रिका?
वाचले मग त्याच्यात काय
त्याच्यात माझं नाव कुठं आहे बघितलंस?
हाय की खाली हाय की
हा हाय सगळ्यात खाली. का वर हेडिंगला टाकलं असतं तर का जावं <laughs> त्यांचं काय सगळं म्हणजे कमी झालं असतं का नाव बिव जरा?
टाकले ना कुठं तरी का असं ना, जागा दिली ना, महत्वाचं ते.
नाही नाही. आणि त्याच्या खाली काय लिहिलंय?
काय लिहिलंय?
मग काय लिहिलंय त्याच्या खाली?
काय पोरांची नाव आहे ते?
लग्नाला आलंच पाहिजे लिहिलंय ना.
हा मग
आता आलंच पाहिजे त्यांनी लिहिलंय त्यात स्पष्ट. मग आलं त्यांना पाहिजेच ना आता.
कुठून बाई ह्या माणसांचं लगीन झालं दे. आलंच पाहिजे म्हणजे लग्नाला आलंच पाहिजे, आलंच पाहिजे असं. ते चहाचं आलं नाही, आलंच पाहिजे म्हणजे तुम्ही गेलं पाहिजे.
अगं हे आलंच पाहिजे, आलंच पाहिजे म्हणजे आलं पाहिजे त्यांना. आणि
ते तुकडा आलं नाही, आलं पाहिजे म्हणजे कमीन कमीन. कसं समजवायचं देवा, कुठून गळ्यात पडला हा माणूस काय माहिती. आता हे कोणाच्या गळ्यात बांधायची एवढी आली आलं काय माहिती.
मी म्हणतो आता त्यांच्याकडं कणगी भरल्या त्या सोन्या नाण्यानं, सगळं धागधागिन्यानं, त्यांना कशाची गरज नाही. आणि त्यांनी त्यात लिहिलंय की लग्नाला तुम्ही आलंच पाहिजे. आता माझं जिथं नाव लिहिलंय खाली सगळ्यात एक तर लास्टला, आणि त्याच्या त्याच्या खाली लिहिलंय <laughs> सगळ्यांनी लग्नाला आलंच पाहिजे.
मला विचारता का नाही स्वतः आता शहाणपणा करून आता हे कोणाच्या मड्यावर घालायचं एवढं? आता कोण घेणार? प्रत्येक गावात वाटायचं हवं तर माणसं भ्यान घ्यायची नाही ती का तर जादूटोणा केलाय म्हणून. बया काय करायचं ह्याचं आता? धरा हे. मग माघारी देऊन यायचं कोणाला द्यायचंय त्याला.
अगं अगं पंक्तीत माणसं जेवाय बसली की वाढायचं एक एकन.
लाडू वाढते ते का आलं? लाडू वाढते ते का आलं?
तुझ्या घरच्यांची बी जरा थोडीशी इज्जत वाढेल की.
आल्यानं आल्यानं त्यांनी आल्यानं वाढल हो, ह्या आल्यानं नाही वाढणार. ह्या आल्यानं जोड्यानं हानतीने माणसं कशाला लाज घालवत्या. उचला उचला ही उचला आणि ती देऊन याचा कोणाला द्या. आणि ती पैसे पैसे माझ्याकडे आणून द्या पैसे.
तू पत्रिका नीट वाचलेलीच नाही याचा अर्थ. तू पत्रिका वाचली?
<laughs> वाचले वाचली मी नीट.
काय लिहिलं त्याच्यामध्ये शेवटी?
आलंच पाहिजे.
तसं नाही लिहिलं, त्याच्या अगोदर पण काहीतरी लिहिलंय.
काय आता काय?
माझं नाव लिहिलंय, त्याच्या खाली सरळ त्यांनी लिहिलंय कोणीही आयर आणू नये आणि लग्नाला आलंच पाहिजे, असं लिहिलंय त्याच्यात.
आलं पाहिजे म्हणजे आलंच पाहिजे, आलंच पाहिजे म्हणजे कम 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 म्हणजे चालत आलं पाहिजे.
आता म्या म्हणलं त्यांनी म्हणजे तुम्ही लग्नाला आहेर आणायचा नाहीये, आता आहेर अजिबात नको आहे. म्हणजे म्हणजे तुझी घरची सगळी मोठी पार्टी आहे, त्यांच्याकडे धागदागिनं सगळं आहे.
ऐक ऐक, आलं पाहिजे म्हणजे आपण तिथं गेलं पाहिजे. हे आलं नव, अद्रक नव, अद्रक नव, आलं पाहिजे म्हणजे आलं पाहिजे. समजतंय का रे माणसा? आलं पाहिजे. लाज घालवायची कामं करते नेहमी. कुठून गळ्यात ती माणसं बी येडीच होती वाटतं, बांधणारी सुद्धा गळ्यात. जाऊ दे तेवढं, ते आता माझ्या डोळ्यासमोर दिसली नाही पाहिजे पिशवी. पाठदिशी जायचं आणि ती मार्केटला माघार देऊन यायचं आणि ती पैसे मला रिटर्न हातात पाहिजे. तर आलं पाहिजे म्हणा, डोक्याला ताप. आलं पाहिजे, आलं पाहिजे म्हणा. उचल पहिली पिशवी.
हेच नेऊन सासरवाडीला देणार आहे. मला न विचारता माझ्या परस्पर त्यांनी लगीन ठरवलंय. आणि त्याच्यात हेडिंगमध्ये लिहिलंय कोणीही आहेर आणू नये. जसं काय ह्यांची जागीर उतू चालली आहे. अरे जावायला कधी एक रुपया एखादा दाताव कन्या मारायला सुद्धा एखादा रुपया दिरान झाली ती. आणि आणि
आल्या पहिले उचला आणि ते देऊन या कोणाला द्यायचंय.
हीच लग्नाला घेऊन जाणार आहे.
यायचं नाही.